लोकलमधून पडलेल्या तरुणीची ओळख पटली. आसनगाव लोकलमधून पडली होती तरुणी. गंभीर दुखापतीमुळे तरुणीचा दुर्दैवी मृत्यू. मिळालेल्या माहितीनुसार आकांक्षा दीपक जगताप असे तरुणीचे नाव. मृत तरुणी बोपरगाव डोंबिवली येथील रहिवासी. तरुणीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल. शहापूरमधून एक ब्रेकिंग पाहतोय. वासिंद आसनगाव दरम्यान वेळोली फाट्याजवळ काल सायंकाळच्या सुमारास एक तरुणी लोकलमधून पडल्याची घटना घडली. या तरुणीची ओळख पटली असून या माहितीनुसार आकांक्षा दीपक जगताप असे या तरुणीचे नाव. ही तरुणी बोपरगाव डोंबिवली येथील रहिवासी असल्याची प्राथमिक माहिती मिळते. लोकलमधून पडल्याने गंभीर दुखापत झाल्याने या तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तरुणीचा मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. तरुणीच्या मृत्यूची माहिती तिच्या कुटुंबियांना देण्यात आली असून कुटुंबीय देखील उपजिल्हा रुग्णालयात दाखल झाले आहेत. रेल्वे पोलीस या अपघाताचा पुढील तपास करत आहेत.